मराठा सेवा संघ अकोला जिल्हा वतीने माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई यांना निवेदन सादर. आळंदी येथे श्री संत ज्ञानेश्वर माऊली पालखीतील वारकऱ्यांवर पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला. या घटनेचा निषेध करून माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन सादर करण्यात आले.
आळंदी येथे झालेल्या वारकऱ्यांवर जो लाठीचार्ज झाला त्याबद्दल आम्ही मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने तीव्र निषेध करून आज माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्र शासनाला निवेदन देत आहे. कारण महाराष्ट्रामध्ये ही वारीची एक संत परंपरा आहे आणि वारकरी अतिशय शांततेनं आणि शिस्तबद्ध रीतीने पंढरपूरची ही वारी करत असतात आणि म्हणून अशा या वारकऱ्यांवर अमानुषपणे लाठीचार्ज करणे, त्यांचा रस्ता अडवणे ही घटना अतिशय निंदनीय आहे. त्या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि याची सखोल चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी. तसेच या पोलीस प्रशासन जे आहे, गृहमंत्री गृहमंत्र्यांनी याची स्वतः जबाबदारी घेऊन आपला राजीनामा द्यावा अशी आमची मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून ही मागणी आहे. याची सखोल चौकशी व्हावी आणि संबंधितांवर कारवाई व्हावी. धन्यवाद.
दिनांक अकरा जून रोजी आळंदी येथे आळंदी रोजी ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पंढरपूरकरता जी जाणार होती त्या पालखीच्या वार पालखीमध्ये सामील असलेल्या वारकऱ्यांवर अमानुष असा लाठीचार्ज पोलिसांनी केलेला आहे. ही घटना दुर्दैवी नसून अतिशय निषेधार्ह आहे. मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेडच्या वतीने तसेच तेहतीस पक्षाच्या वतीने आम्ही या घटनेचा निषेध व्यक्त करतो आणि आम्हाला अशी शंका आहे की या घटनेमागे कोणी जातीवादी शक्ती आहे का? शासनाला अशी विनंती करतो की या संपूर्ण घटनेची चौकशी करून कोणची जातीवादी संघटना जर त्यामागे असेल तर त्या संघटनेचं खरं स्वरूप समोर आणावं आणि त्यांना योग्य ती शिक्षा व्हावी अशी आमची सर्वांची मागणी आहे. आणि पुनश्च आम्ही या पूर्ण संपूर्ण घटनेचा निषेध व्यक्त करतो. मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने.